हॅलो, गुड मॉर्निंग. कसं आहात सगळे? Welcome back to my new vlog. तर सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळीकडेच दीपावलीची लगबग सुरूच झालेली आहे. सगळ्यांच्या घरात दिवाळी साजरी होत आहे. तर आज आम्ही आलो होतो फटाके घ्यायला. इथे सांगोल्यातच एक शॉप आहे होलसेल मार्केट तिथे, पण तिथे काही फटाके पटले नाहीत. त्याच्यामुळे हे म्हणले की मी टेंभुर्णीमध्ये दरवर्षी जिथे जातो तिथूनच आणतो. मग घरी आलो आणि घरी आल्यानंतर मी आणि परी मार्केटला गेलो आणि मार्केटमधून खूप सारं सामान आणलं, केरसुणी वगैरे. आणि मग आल्यानंतर धनतेरसची रांगोळी काढली. तर माझे थोडे व्लॉग यायला थोडेसे लेट होत आहेत, कारण मला वेळच भेटत नाही आणि मला प्रत्येक फेस्टिवल असं उत्साहाने साजरा करायला खूप आवडतो. त्याच्यामुळे माझं व्हिडिओजकडे सध्या ध्यान नाही. अश्विन महिन्यातील त्रयोदशीला म्हणजेच तिसऱ्या दिवशी धनत्रयोदशी साजरी केली जाते. या सणाला धनतेरस किंवा धनत्रयोदशी असे म्हणतात. या दिवशी वैद्य धन्वंतरी यांचा जन्म झाला. हा दिवस दिवाळी सुरू होण्यापूर्वी असतो. भारतीय संस्कृतीत आरोग्याला अधिक महत्त्व दिले जाते. आरोग्याला संपत्तीसोबतचे स्थान दिल्यामुळे नेहमी आरोग्यम धनसंपदा असे म्हटले जाते. पौराणिक कथेनुसार धन्वंतरी हा भगवान विष्णूचा अवतार मानण्यात आला आहे. असे म्हटले जाते की समुद्र मंथनाच्या वेळी तो अमृताचा घागर घेऊन समुद्रात बाहेर पडला होता. धन्वंतरी ही देवता म्हणून पूजली जाते. यामुळे आरोग्य, औषधाचे ज्ञान आणि दीर्घायुष्य प्रदान करते. प्राचीन काळात वैद्यकशास्त्र आयुर्वेदाशी संबंध जोडण्यात आल्यामुळे त्यांना आयुर्वेदाचे जनक म्हणून ओळखले जाते. पुराणात असे म्हटले जाते की धन्वंतरी यांची उत्पत्ती समुद्र मंथनाशी संबंधित आहे. यामध्ये देव आणि दानवांशी विविध दैवी शक्ती प्राप्त करण्यासाठी दुग्धसागर मंथन केले. समुद्र मंथनाच्या वेळी यातून अनेक गोष्टी बाहेर आल्या. त्यातून धन्वंतरी एका हातात अमृताचे भांडे आणि दुसऱ्या हातात औषधी वनस्पती घेऊन समुद्रातून बाहेर पडले. असे म्हटले जाते की धन्वंतरी देव जे अमृताचे भांडे घेऊन आले होते त्याची मागणी देव आणि दानवांनी केली होती, कारण त्यावेळी ते अमरत्वाचे वरदान देऊ शकते. भगवान धन्वंतरीचा अवतार आयुर्वेदाच्या सुरुवातीशी जोडलेला आहे, कारण त्यांनी यावेळी अनेक औषधांचे ज्ञान दिले. यामागे शरीर, मन आणि आत्मा यांचा समतोल साधून रोग टाळणे किंवा बरा करणे यांचा उद्देश आहे. धनत्रयोदशी मागे आणखीन एक कथा आहे. भविष्यवाणी प्रमाणे हेमा राजाचा पुत्र आपल्या 16व्या वर्षी मरण पावणार होता. आपल्या मुलाला जीवनातील सर्व सुख मिळावे यासाठी राजा आणि राणी त्याचे लग्न करतात. लग्नानंतर चौथ्या दिवशी तो मृत्युमुखी पडणार असे त्याला सांगण्यात आले होते. त्या रात्री त्याची पत्नी त्याला झोपू देत नाही. त्याच्या अवतीभोवती सोन्या चांदीच्या मोहरा ठेवल्या जातात. संपूर्ण राजाला महल दिव्यांनी उजळून निघतो. त्यावेळी वेगवेगळी गाणी आणि गोष्टी सांगून जागे ठेवले गेले. त्यावेळी यम राजकुमाराच्या खोलीत सर्परूपात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा त्याचे डोळे सोन्या चांदीने दिपतात. त्यामुळे पुन्हा यम आपल्या यमलोकात परततो. तिने राजकुमाराचे प्राण वाचवले म्हणूनच या दिवशी यमदीपदान केले जाते. या दिवशी संध्याकाळी घराबाहेर दिवा लावून त्याच्या वातीचे टोक दक्षिण दिशेस करतात. त्यानंतर त्या दिव्यास नमस्कार करून अपमृत्यू टळतो असा समज आहे. तर करंजा आणि शंकरपाळ्या करून झालेल्या होत्या आणि फक्त बाकीचा जो राहिलेला फराळ होता तो राहिला होता. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या घरी आचारी काका आले होते. आम्ही दरवर्षी आचार्यांकडूनच सगळा जो फराळ आहे तो करून घेतो आणि आमच्या घरात शेव भरपूर लागते, त्यामुळे शेव भरपूर अशी करून घेतलेली होती आणि खारी बुंदी देखील झालेली होती. तर आम्ही फराळामध्ये केलेले होते खूप छान असे बारीक बुंदीचे लाडू आणि त्याचबरोबर शेव 3 किलोची केलेली होती, त्यामुळे ते जास्त दिसत असेल. आणि खारी बुंदी थोडी तिखट आणि झणझणीत खूप छान लागते आणि मस्तपैकी झणझणीत तिखट चिवडा, माझ्या अक्षरशः तोंडाला पाणी सुटलं आता सुद्धा, इतका छान चिवडा झालेला आहे. आणि मग त्यानंतर आम्ही तयारी केली लक्ष्मीपूजनाची. खरं तर मला व्हिडिओ वगैरे करायचे होते पण टाईमच भेटला नाही इतकी तयारी करण्यात. दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन करण्यामागे वेगवेगळी कारणे सांगितली जातात. विजयादशमीला रावणाचा वध करून श्रीराम सीतामाता लक्ष्मणासह अयोध्येत पोहोचले. श्रीरामांचा मोठ्या थाटात राज्याभिषेक झाला तेव्हा अयोध्येवासियांनी आनंदात सर्व नगर आणि शहर दिवे, फुले आणि रांगोळ्यांनी सजवून उत्सव साजरा केला. तेव्हापासून वाईट वृत्तीवर सत्प्रवृत्तीचा विजय म्हणून दिवाळी साजरी करण्याची पद्धत पडली. रामाने अयोध्येत गेल्यावर राज्याभिषेक झाल्यावर गणपती आणि लक्ष्मीची पूजा केली. अयोध्येच्या राज्यामध्ये राज्यकारभारामध्ये गणपतीच्या कृपेने सुबुद्धी यावी आणि लक्ष्मीच्या कृपेने समृद्धी यावी यासाठी रामाचेच अनुकरण करत सामान्य जणांनी हीच पद्धत पुढे चालू ठेवली. म्हणूनच आज आपण लक्ष्मीपूजन हा दिवाळीमध्ये सण साजरा करतो.
असा तो ए कुणाच्या बी इथं टाकू नको ती बॉम्ब. बघा की इथं लोकांच्या घरात जाऊ लागायचं काय तर.
लक्ष्मीपूजन झाल्यानंतर आम्ही खूप म्हणजे खूप फटाके उडवले. अक्षरशः पार्किंगमध्ये उडवले ते उडवले, टेरेसवरती पण येऊन उडवले आणि खूप सारी धम्माल मस्ती केली. खूप दिवसानंतर सगळी फॅमिली एकत्र आली होती, त्यामुळे खूप एन्जॉय केला. सगळ्यांना अजून एकदा दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमची दिवाळी खूप छान जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.